1978 सालच्या जुलै महिन्यात विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होतं. हे अधिवेशन सुरू असताना शरद पवारांनी 40 आमदार घेऊन वसंतदादांच्या सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. 45 वर्षांच्या इतिहासाची पुनरावृत्ती झाली. आता फक्त जागा बदलल्यात. एक तो दिवस होता आणि एक आजचा दिवस आहे. शरद पवारांच्या त्याच राष्ट्रवादीत फोडाफोडी करून अजित पवार पण सोबती आमदार घेऊन बाहेर पडले आणि पक्ष फुटला. या फुटीनंतर न्यायालयीन लढाई सुरू झाली आणि शेवटी सगळ्यांना जो निकाल अपेक्षित होता तोच लागला. शेवटी पोएटिक जस्टिस झाला आणि पवारांचं फोडाफोडीचं राजकारण त्यांच्यावरच उलटलं अशी बारीकशी कुजबूज आता सुरू झाली. गेल्या 6 दशकांच्या राजकारणात शरद पवारांनी अनेकदा फोडाफोडीचं राजकारण केलं. अनेक घरं फोडल्याचा आरोप त्यांच्यावर होतो. पवारांनी अनेक घरं फोडली, पण अजितदादांच्या रूपानं त्यांचं घरही फुटलं. पण पवारांमुळे कोणकोणती घरं फुटली त्याबद्दलही व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि या पक्षाचं चिन्ह असलेलं घड्याळही अजित पवारांना मिळालं. एकनाथ शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट यांच्या शिवसेनेसाठीच्या लढाईत जो निकाल लागला त्याच्यावरून साधारण प्रत्येकानंच राष्ट्रवादीचा काय निकाल लागू शकतो याचा अंदाज बांधला होता. राष्ट्रवादीचे खासदार, विधानसभा आमदार, विधान परिषद आमदार असे मिळून सदस्य संख्या आहे 81. त्यापैकी आपल्याला बहुसंख्य आमदारांचा, खासदारांचा पाठिंबा असल्याचा दावा अजितदादांनी केला होता. आता अजित पवारांना 81 पैकी 51 जणांचा पाठिंबा मिळाला, तर शरद पवारांना 81 पैकी 28 जणांचा पाठिंबा मिळाला. अजित पवारांना पाठिंबा देणारे 57 प्रतिज्ञापत्र होते, तर शरद पवारांकडून 28 प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आले. आता इतरही काही मुद्दे अजितदादांच्या पक्षात गेले, पण या मुख्य पुराव्यांवरून राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्ह हे अजित पवारांना मिळालं. खरं तर अजितदादांनी भाजपसोबत जाण्याचा प्रयोग याआधी केला होता. आता त्याचंच उदाहरण म्हणजे 2019चा पहाटेचा शपथविधी. पण काही तासातच तो कार्यक्रम फेल गेला. अजित पवार बंड करायचे नाहीत असा अंदाज त्यानंतर व्यक्तही केला जात होता. पण काका विरोधात अजितदादांची वाढती नाराजी, भ्रष्टाचाराच्या आरोपांची टांगती तलवार यामुळे अजित पवार भाजपसोबत जाण्याची चर्चा होती आणि शिंदेंपाठोपाठ ते गेलेच. अजित पवारांनी बंड केलं, पक्ष फोडला, यामुळे अजित पवारांची राजकीय महत्वाकांक्षा वाढल्याचा आरोप झाला. पण यासाठी शरद पवारांची राजकीय महत्वाकांक्षा ही जबाबदार आहे का, असे प्रश्न उपस्थित होतात. आम्ही तुमच्या पोटी जन्माला आलो नाही, ही आमची चूक आहे का? बंडानंतरच्या राष्ट्रवादीच्या पहिल्याच मेळाव्यातलं अजितदादांचं हे वाक्य, यातूनच काका आणि पुतण्यातली धुसफूस किती वाढली होती हे लक्षात येतं. कारण बघा, 2019 मध्ये अजितदादांच्या घरवापसीनंतरही काका आणि पुतण्यातली धगधग कायम होती. कारण 5 वेळा मुख्यमंत्री पदानं अजितदादांना हूल दिली. राष्ट्रवादीत असतानाही अजितदादा कायम उपमुख्यमंत्रीच झाले, ते मुख्यमंत्री झाले नाहीत किंवा त्यांना होऊ दिलं नाही. अजितदादांची नाराजी वाढत होती आणि यात राष्ट्रवादीवर आजही असलेला शरद पवारांचा कंट्रोल किंवा सुप्रिया सुळेंचं वाढतं प्रस्थ कारणीभूत असल्याचंही म्हणलं जातं.
अजित पवार अनेकदा बोलताना शरद पवारांच्या वयाचा मुद्दा उपस्थित करतात. शरद पवारांचं वय आज 83 वर्ष आहे आणि वयाची 60 पेक्षा जास्त वर्ष त्यांनी राजकारणात घालवली आहेत. ते सत्तेत असोत वा नसोत, बहुमतात असोत वा नसोत, शरद पवार फॅक्टर महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वाधिक महत्त्वाचा मानला जातो. पण वयानुसार शरद पवारांना नेतृत्व करताना मर्यादा येतात. मग जेव्हा अजित पवारांचं वयही 60 पेक्षा जास्त आहे तेव्हा नेतृत्व सांभाळण्यासाठी आत्ता नाही तर कधी हे विचार येणं स्वाभाविक आहे. मग यात जे राजकारण शरद पवारांनी केलं तेच आज त्यांच्यासोबत झालं का? राजकारणात पुढे जाताना पवारांनी अनेक घरं फोडली आणि आज त्यांच्यावरच डाव उलटला असं चित्र आहे. शरद पवार त्यांच्या 40 समर्थक आमदारांना सोबत घेत वसंतदादांच्या सरकारमधून बाहेर पडले तेव्हा त्यांच्यावर वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसल्याचा आरोप झाला. कदाचित ही शरद पवारांवर फोडाफोडीच्या राजकारणाचा आरोप होण्याची पहिली वेळ होती. अजितदादांच्या बंडानंतर शालिनीताई पाटील यांनी यावरून थेट शरद पवारांवर निशाणा साधला होता. राज्यात 1978 मध्ये vasantdada patil हे काँग्रेसचं सरकार चालवत होते. या सरकारमध्ये पवार एक मंत्री होते. हे सरकार चांगलं चाललेलं असताना आपल्या स्वार्थासाठी, राजकीय महत्वाकांक्षेसाठी पवारांनी वसंतदादांचं सरकार पाडलं. ज्यांच्यावर वसंतदादांनी विश्वास ठेवला त्यात शरद पवारांनी त्यांना दगा दिला. यानंतरच पवारांबद्दल सार्वजनिक जीवनात कायम पाठीत खंजीर खुपसणे हा शब्दप्रयोग वापरला जाऊ लागला. वसंतदादांना पवारांनी त्यांच्या उतारवयात दिलेला हा त्रास होता. याचा अनुभव आता पवारांना आला असेल असा टोला शालिनीताई यांनी लगावला. शरद पवार यांना आता अजित पवारांमुळे पाठीत खंजीर खुपसणं काय असतं याचा चांगलाच अनुभव आला असेल असा टोलाही शालिनीताई पाटील यांनी शरद पवारांना लगावला होता. शरद पवारांचं राजकारण हे संशयाचं राजकारण आहे. त्यांची भूमिका, त्यांचं राजकारण समजणं अवघड आहे. याच राजकारणात त्यांनी अनेक नेते फोडले आणि परिणामी घरात फूट पडली आणि पक्षही फुटले. याचंच उदाहरण म्हणजे chhagan bhujbal, dhananjay munde. फोडाफोडीच्या राजकारणाचा पाया महाराष्ट्रात कुणी रचला असेल तर तो शरद पवारांनीच असा आरोप भाजपनं केला होता. शरद पवारांनी अनेकांची घरं फोडली. काका पुतण्यांमध्ये पवारांनी उभा केलेला संघर्ष महाराष्ट्रातील जनता विसरली नाही. शरद पवार पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले तेच मूळ फोडाफोडीचं राजकारण करून, त्यामुळे फोडाफोडीबद्दल तुम्ही न बोललेलं बरं अशी टीका भाजपकडून शरद पवारांवर करण्यात आली होती. dhananjay munde राष्ट्रवादीत गेले. गोपीनाथ मुंडे आणि dhananjay munde या काका आणि पुतण्याच्या जोडीत फूट पडली. बाळासाहेबांची साथ सोडून छगन भुजबळही राष्ट्रवादीत गेले. या सगळ्यामागे शरद पवारांची चाणक्य नीती असल्याचं म्हणलं जातं. शरद पवार एखाद्या व्यक्तीला टार्गेट करतात, निवडून आणतात आणि हळूच त्याला आपल्या पक्षात उचलून घेतात, हा त्यांचा इतिहास आहे. पवारांनी फोडाफोडीचं राजकारण करताना अनेक पक्षात आणि घरात फूट पाडली आणि आज त्यांच्याच पुतण्याच्या बंडामुळे त्यांनी त्यांचा पक्षाची ओळख असलेलं चिन्ह गमावलं.
काळा इतकं काहीच बलवान नाही. शरद पवारांनी जे केलं तेच त्यांच्याकडे फिरून आलंय का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.